बीड पोलिसांकडून तरुणाला गोळीबार प्रकरणात गुंतवले जात आहे. बीडमधून खळबळ उडून देणारी बातमी आता समोर येत आहे. बीड पोलिसांकडून एका निष्पाप तरुणाला गोळीबार प्रकरणात नाहक गुंतवले जात असल्याचा व्हिडिओ आता समोर आला आहे. तेरा डिसेंबर रोजी बीडच्या प्रकाश आंबेडकर नगरमध्ये जुन्या वैयक्तिक वादाचा बदला घेण्यासाठी गोळीबार झाल्याची घटना घडली होती व या गोळीबारात विश्वास दादाराव डोंगरे हे गंभीररित्या जखमी झाले होते आणि हा गोळीबार अक्षय आठवले याने मागील वादातूनच केल्याच्या बातम्या प्रसार माध्यमांनी प्रसारित केल्या होत्या. या घटनेचा प्रमुख आरोपी म्हणून अक्षय शामराव आठवले याचे नाव जरी समोर आले असले तरी ओमकार अरुणराव पवार राहणार मंत्री गल्ली या निष्पाप तरुणाला बीड पोलीस या गोळीबार केस प्रकरणाच्या गुन्ह्यात हकनाक गुंतवण्याचा प्रयत्न करत आहेत असा संशय निर्माण करणारा या तरुणाचा व्हिडिओ आता मिळाला आहे. बीडमध्ये गोळीबाराची घटना तेरा डिसेंबर रोजीच्या मध्यरात्री घडली. मात्र या दिवशी ओमकार पवार हा तरुण बीडमध्ये हजरच नव्हता हे या तरुणाने सीसीटीव्ही फुटेजच्या पुराव्यासह आपल्या व्हिडिओद्वारे दाखवून दिले असल्याने बीड पोलीस या तरुणास खोट्या गोळीबाराच्या केसमध्ये गुंतवत तर नाहीत ना असा प्रश्न हे व्हिडिओ बघून निर्माण होतो. नेमकं ओमकार पवार या तरुणाने व्हिडिओद्वारे काय सांगितले व नेमके सीसीटीव्हीचे काय पुरावे देण्यात आले हे आता आपण पाहूया.
मी ओमकार अरुणराव पवार, राहणार माळवेस मंत्री गल्ली, बीड. दिनांक तेरा डिसेंबर रोजी रात्री मध्यरात्री दोन वाजता जो प्रकाश आंबेडकर नगरमध्ये गोळीबाराची घटना घडली, या गोळीबाराशी माझा कसलाही संबंध नसून दिनांक नऊ डिसेंबर रोजी मी आणि विपुल पिंगळे आम्ही दोघे शासकीय कामासाठी मुंबईला गेलो होतो. तर नऊ डिसेंबरपासून ते दहा आणि अकरा डिसेंबरला आम्ही मुंबईत होतो. त्यानंतर बारा डिसेंबरला सकाळी म्हणजे अकरा डिसेंबरला रात्री पुण्यात आलो. त्यानंतर बारा डिसेंबरला सकाळी आम्ही नऊ दहाच्या टायमाला पुण्यामधून निघलो छत्रपती संभाजीनगरसाठी. आम्ही संभाजीनगरमध्ये बारा तारखेला आल्याच्या नंतर दुपारी अडीच वाज अडीच वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत आम्ही दोघे सी ऑफिस, सार्वजनिक बांधकाम विभाग, छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय कामासाठी आलतो. त्यानंतर साडेपाचच्या नंतर आमचं काम झालं नाही, त्यामुळं आम्ही दोघेही आणि अजून आमच्यासोबत दोन ते तीन मित्र होते, असे पाच जण आम्ही छत्रपती संभाजीनगर येथे रात्री एका हॉटेलमध्ये रात्री बारा वाजता पोहोचलो. बारा ते साडेबाराच्या दरम्यान आम्ही त्या हॉटेलमध्ये थांबलो. त्यानंतर सकाळपर्यंत आम्ही तिथंच होतो. मग मी तिथं असताना रात्री दोन वाजता बीड शहरात जो गुन्हा घडतोय मी त्या ठिकाणी कसा जाऊ शकतो? तर माझ्याकडे सर्व सीसीटीव्ही फुटेज आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. मी लवकरात लवकर एस पी साहेबांना, मी माझ्या जवळचे जेवढे माझे काही प्रूफ असतील तेवढे मी एस पी साहेबांना पाठवणार आहे. आणि त्या फिर्यादीने असं म्हणले की पांढऱ्या कलरची बर्गमॅन गाडीवर अक्षय आठवलेला घेऊन मी बार्शी नाक्याच्या दिशेने पळ काढला. तरी माझी साहेबांना एक कळकळीची विनंती आहे की इमामपूर रोड आणि बार्शी नाका चौक ह्या परिसरातले जेवढे सीसीटीव्ही फुटेज असतील तेवढे चेक करावे आणि त्यात मी आहे का हे पूर्णपणे त्यांनी बघावं, एवढीच विनंती आहे माझी. साहेब, माझं लग्न झाल्यापासून एक वर्ष झालं माझं लग्न होऊन, मी एक वर्षापासून आठवले कंपनीशी माझा कसलाही संबंध नाही किंवा त्यांच्या कुठल्या सदस्याला भेटणं हे त्या गोष्टी मी केलेल्या नाही. साहेब, मी पिंगळे कंस्ट्रक्शन मध्ये काम करतोय आणि पिंगळे कंस्ट्रक्शनचं पूर्ण काम बघतोय साहेब. मी त्याच्या व्यतिरिक्त मी माझं काम आणि मी याच्या व्यतिरिक्त मी दुसरं कुठलाही कुणालाही भेटलेलो नाही आणि कुणासोबत संबंधही ठेवलेला नाही. मी आणि माझं काम भलं. साहेब, उद्या जर माझ्यावर गुन्हा दाखल झाला तर साहेब माझा घर रस्त्यावर येईल. साहेब, माझ्या घरातला मी जिम्मेदार माणूस आहे, त्यामुळे मी माझ्या जिम्मेदारीने वागतो साहेब. मी कुठलाही गुन्हा करत नाही, मी कुठल्याही गुन्ह्याला प्रवृत्त करत नाही आणि कुणाला काही बोलत बी नाही, काहीच विषयच नाही साहेब. त्यामुळं माझी एकच कळकळीची विनंती साहेब, माझं घर उद्याच्याला रस्त्यावर येईल साहेब. त्यामुळं मी या प्रकरणाशी माझा कसलाही संबंध नाही. मी सगळे पुरावे तुमच्या समोर सादर करीन. फक्त माझी हात जोडून साहेब विनंती आहे, मला ह्या विनाकारण माझा संबंध नसलेल्या गुन्ह्यातून मला तुम्ही अन्याय व्हायला लागला माझ्यावर, मला न्याय द्या येताल हीच तुमच्याकडून विनंती आहे साहेब, प्लीज.
आपण आताच बघितलं की ओंकार पवार या तरुणाने हॉटेलमधले सीसीटीव्ही फुटेजचे पुरावे या ठिकाणी सादर केलेले आहेत आणि हेच पुरावे घेऊन लवकरच मी बीडच्या एस पी साहेबांना भेटणार आहे असंही या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितले आहे. साहेब, मला विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवू नका, नसता माझं संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल अशी आर्त विनवणी ओंकार पवार हा तरुण बीडच्या एस पींना करताना दिसून येत आहे. गोळीबार प्रकरणामध्ये नाव पुढे आलेल्या आरोपीला मी गेल्या एक वर्षापासून सुद्धा भेटलेलो नाही आणि घटनेच्या दिवशी मी त्याच्यासोबत गाडीवर होतो असा माझ्यावरती खोटा आरोप करण्यात येत आहे.
म्हणून त्या भागातील सर्व C C T V footage आपण चेक करावेत व या सी सी टी व्ही फुटेजमध्ये मी दिसून आलो तो माझ्यावर गुन्हा दाखल करावा अशी विनंती ओंकार पवार या तरुणाने केली आहे. तेरा डिसेंबर रोजी बीडच्या प्रकाश आंबेडकर नगर इमामपूर रोड या ठिकाणी डोंगरे कुटुंबावर गोळीबाराचं प्रकरण घडलं. त्या दिवशी मात्र ओंकार पवार हा तरुण बीडमध्ये हजरच नव्हता. मग या तरुणावर गुन्हा कसा नोंद करण्यात आला हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न उभा राहिला आहे. नऊ डिसेंबर ते बारा डिसेंबर हा तरुण कुठे होता याबाबत सबळ पुरावे याने सादर केले आहेत. साहेब, मला विनाकारण खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवू नका, नसता माझं संपूर्ण कुटुंब रस्त्यावर येईल अशी आर्त विनवणी ओंकार पवार हा तरुण बीडच्या एस पींना करताना दिसून येत आहे. ओंकार पवार हा तरुण बारा डिसेंबर रोजी संभाजीनगरला त्याच्या वैयक्तिक कामानिमित्त गेलेला होता आणि काम न झाल्यामुळे तो त्याच ठिकाणी रात्री मुक्कामी थांबलेला होता. मग गुन्ह्यामध्ये हजर नसताना सुद्धा बीड पोलिसांनी या तरुणावर गुन्हा दाखल कसा केला हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. नऊ डिसेंबर ते बारा डिसेंबर हा तरुण कुठे होता याबाबत सबळ पुरावे याने सादर केले आहेत. या पुराव्यामध्ये काय सत्य आहे हे बीडचे पोलीस नक्की बघतील काय आणि या तरुणाला नेमका काय न्याय देतील याकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे.